तुम्ही जेव्हा त्या गेटअपमध्ये जायचा शूटच्या वेळेला, जे सीन असतील, जे डायलॉग्स असतील, ते सगळं आपण बाजूला ठेवूया, पण तुमचं जेव्हा 5 मिनिटं मिळाली, 10 मिनिटं मिळाली किंवा तुम्हाला बसायला स्वस्थ वेळ मिळतोय, तेव्हा कसं वाटत होतं त्या गेटअपमध्ये स्वतःकडे बघताना?
मी खरं सांगू का, खूप विलक्षण वाटत होतं मला. म्हणजे मी माझ्या भावना आहेत ना, ते मी त्या दिवशीसुद्धा एका इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं की मी खरं तर शब्दबद्ध करू शकेन की नाही मला शंका येते.
हम्म.
म्हणजे मला लिहायची पण आवड आहे आणि मी लिहितो, त्यामुळे मी असं ठरवलं होतं की मला जे वाटत होतं त्या चित्रपटाच्या दरम्यान ते आपण थोडंसं कुठेतरी मनातलं लिहून काढावं.
हम्म. हम्म.
पण मला I am still not sure की मला ते एक्झॅक्टली शब्दांमध्ये मांडता येईल की नाही. आणि म्हणून मी आतासुद्धा प्रयत्न करणार आहे काय होत होतं ते. कारण ॲज you know, बाबूजी अर्थात सुधीर फडके हे इतकं मोठं व्यक्तिमत्व आहे आणि ज्यांनी आपल्या माझ्या पिढीच्याच नाही तर माझ्या आधीच्या पिढीच्या, माझ्या पिढीच्या आणि माझ्या नंतरच्या सुद्धा काही 2-3 पिढ्यांच्या तरी नक्कीच वरती संस्कार केलेले आहेत. कारण सकाळी शाळेत जाण्याची वेळ असो, दुपारी शाळेतून परत येण्याची वेळ असो किंवा दुपारी शाळेत जाण्याची वेळ असो, काही कॉलेजची वेळ असो, काही त्यावेळेला घरात रेडिओ चालू आहे आणि रेडिओवरती आपण बाबूजींची गाणी ऐकली नाहीत असं मला तरी वाटत नाही एकही मराठी घर असेल.
हो. हो.
आणि हे संस्कार आहेत ना आपल्यावरती अनाहूतपणे कुठेतरी होत होते.
हम्म.
त्याच्याबद्दल आपल्याला असं काही सांगितलं गेलं नव्हतं की हे तुमच्यावरती संस्कार होतात, पण ते जे आपोआप संस्कार होतात ना, म्हणजे जसं आईवडिलांचं एक वागणं असतं ते आपण नकळत आपणही तसंच वागायला लागतो, ते काही कोणी मुद्दामून तुम्हाला शिकवत नाही.
हम्म. राईट.
तसे हे संस्कार तुमच्यावरती झालेले आहेत या गाण्यांचे.
हम्म.
बाबूजींचे असतील, श्रीनिवास खळ्यांचे असतील, कितीतरी जण, यशवंत देव असतील, मंगेश पाडगावकरांच्या कविता असतील, शांता शेळके, या इतकी मोठी मोठी ही व्यक्तिमत्व होती.
हो.
गदी माडगुळकर अर्थातच या चित्रपटात आहेतच. त्यामुळे ह्या सगळ्यांचे ना आपल्यावरती इतके संस्कार झालेले आहेत आणि ह्या ज्यांचे आपल्यावरती अनेक संस्कार झालेले आहेत उत्तम पद्धतीने, त्या एका व्यक्तीचं आपल्याला व्यक्तिचित्रण करायचं आहे तेही सिनेमामध्ये, आणि ते सिनेमामध्ये करायचं आहे.
हम्म.
ते फक्त एखादी छोटीशी डॉक्युमेंटरी आहे असं नाही आहे, तर तो प्रॉपर 2.5 तासाचा एक सिनेमा असणार आहे जो, आणि सिनेमा जसं म्हणतात ना की त्याला एक काय म्हणतात त्याला आर्कायवल व्हॅल्यू असते, जे अनेक वर्ष पुढची लोकं बघणार आहेत.
हम्म. हो, हो.
त्यामुळे त्याच्यामध्ये करताना आपल्याला ते खूप जबाबदारीने केलं पाहिजे. बाबूजींच्या काही लकबी होत्या ज्या अगदी सहज कोणीही नक्कल करू शकेल त्या लकबींची, पण ती नक्कल वाटली असती ना तर ते कुठेतरी त्यांना डागाळलं गेलं असतं की काय असं वाटतं त्यांच्या इमेजला, आणि ते मला नको होतं.
हम्म. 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 हम्म.
मला असं वाटत होतं. आणि त्यामुळे मी जेव्हा जेव्हा कुठलाही सीन करत होतो, आणि कसं आहे आपल्याला गाणं गाताना जे बाबूजी माहिती आहेत, पाहिलेत, खूप जणांनी पाहिलेत, अजूनही पाहता येईल, यूट्यूबवरती त्यांचे अनेक व्हिडिओज आहेत, तर त्यांच्या लकबी ज्या आहेत गातानाच्या त्या माहिती आहेत, पण ते खऱ्या आयुष्यात वावरताना, तुझ्या माझ्याशी बोलताना किंवा गदिमांशी त्यांची इंटरॅक्शन होताना, राजाभाऊंची इंटरॅक्शन होताना ते कसे बोलत असतील ह्या मात्र गोष्टी त्या इमॅजिन करून त्यातल्या काय गोष्टी घेता येतील हे सगळं एकत्र मला आणायचं होतं आणि तेही खूप स्वाभाविक पद्धतीनं यावं असं मला वाटत होतं.
हम्म. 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 बोलताना. हम्म.
त्यामुळे मी खरंच आता बोलतोय भडाभडा, पण माहीत नाही मी am I making sense, म्हणजे मला खूप खूप जबाबदारीनं ही भूमिका आपल्याला पार पाडायची आहे एवढं एक लक्षात होतं.
नाही, you are 100%.
आणखीन त्यांच्या सगळ्या लकबी जितक्या स्वाभाविक पद्धतीने येतील तितक्या आणण्याचा प्रयत्न करायचा एवढंच मी ठरवलं होतं.
किती कमाल. आणि मी जेव्हा ही फिल्म बघितली ना तेव्हा मला हेच खूप भारी वाटलं की आता माझ्या पिढीने त्यांना पर्सनली नाही बघितलंय, आम्ही त्यांची गाणी ऐकली आहेत अजूनही. म्हणजे खरं सांगायचं तर मराठी गाणी म्हटल्यानंतर अजूनही माझी सगळीच आवडती गाणी बघायला गेलं तर त्यांची आहेतच बाय डिफॉल्ट, पण त्यांना गाताना मी प्रत्यक्ष नाही बघितलंय, त्यांना बोलताना मी प्रत्यक्ष नाही बघितलंय. सो या चित्रपटामध्ये तुम्ही जी भूमिका साकारली that is my interpretation की ते असे असले असतील, राईट?
बरोबर बरोबर, अगदी बरोबर आहे,
आणि हे फॉरेव्हर आहे, म्हणजे हे जर झालं नसतं तर माझ्याकडे दुसरा काही पर्याय नव्हता हे शोधण्यासाठी की ते ॲज अ माणूस कसे वावरायचे, काय करायचे, त्यांचे हातवारे कसे असायचे, हावभाव कसे असायचे.
अगदी बरोबर.
त्यामुळे मला असं वाटतं बायोपिक कोणत्याही व्यक्तीचं बनवण्यामागे ही एक खूप छान हे मूल्य सुद्धा त्याच्यात आहे की आमच्यासारख्या लोकांना, आमच्या या पिढीला किंवा नंतरच्याही हे फॉर एव्हर एक डॉक्युमेंटेशन झालेलं आहे आणि आमचा रेफरन्स पॉईंट हा असणार आहे की आता कदाचित बाबूजी म्हटल्यानंतर तुमचा चेहरा डोळ्यासमोर येईल, कारण that is what we seen, right?
अगदी. ॲब्सोल्युटली. <laughs> या. हो हो हो, करेक्ट.
त्यामुळे सगळ्यात आधी धन्यवाद तुमच्या संपूर्ण टीमला की इतकं सुंदर चित्रपट बनवला.
येस, thank you. म्हणजे तू आता बोलतेस त्याच्यावरून तुझ्या लक्षात येते ना की किती जबाबदारीचं काम होतं.
I can imagine, I can imagine.
<laughs>